यवतमाळ जिल्ह्याच्या दारव्हा तालुक्यातील जांभोरा येथील शेती तसंच गावभूमी अभिलेख कार्यालयातर्फे चुकीच्या पद्धतीनं मोजणी केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. तसंच मोजणी करणाऱ्या अज्ञानी अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि नियमानुसार आम्हाला मोजणी करून द्या या मागणीसाठी गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत विविध मागण्यांचं निवेदन त्यांना सादर केलं.
यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील जांभोरा येथील शेती तसेच गावभूमी अभिलेख कार्यालय दारव्हा यांनी चुकीच्या पद्धतीनं मोजणी केल्याचा आरोप जांभोरा येथील गावकऱ्यांनी केला आहे. तसेच मोजणी करणारे अधिकारी कॉपी करून पास झाले का, या अज्ञानी अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि नियमानुसार आम्हाला मोजणी करून द्या या मागणीसाठी जांभोरा येथील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं.
भूमिलेख अभिलेख भूमिलेख विभागानं दारव्ह्याच्या गायनर साहेबांना अधिकारी असताना मोजणी करून घेतली, पण ते चुकीच्या पद्धतीचे असल्यामुळं त्यांनी माझ्या घराचे दहा तेरा लोकांचे घरं त्या जे सी बी मशीननं काढून टाकले. पोलीसमध्ये तक्रारी केल्या, भूमी भूमी अभिलेखमध्ये तक्रारी केल्या, जिल्हाधिकारी साहेबांकडे तक्रारी केल्या. त्याच्यानंतर त्या गट सर्वे नंबर एकच्या खुणा मोजल्या, त्या शेताला खुणाच नाही. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा त्यांची मोजणी त्या अधिकाऱ्यांनी पुन्हा केली. त्याच पद्धतीचं त्यांनी गाव मोजूनच टाकलं. यावेळेला घर मोजण्याचं, शेती मोजण्याचं डिपार्टमेंट गावात मोजायला लागलं आणि गाव मोजून त्यांनी या भूमी अभिलेख अधिकाऱ्याकडे आलो तर त्याला तो विषय समजत नाही मला. असे अज्ञान अधिकारी इथं बसून कॉप्या करून पास झालेले अधिकारी असल्यामुळं हे आमचे प्र प्रलंबित न्याय हा काही याच्यात लागायला तयार नाही.